नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तर राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना त्यांचा एक युनिक क्रमांक मिळणार आहे. त्याला फार्मर ID क्रमांक असे बोलले जाईल आणि सर्व शेतकरी आधार क्रमांकाशी जोडण्यात येणार आहेत. तर ही बातमी अशी आहे की राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आधार क्रमांक आणि पॅन कार्डप्रमाणेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID number देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महसूल आणि कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांचे आधार क्रमांक, बँकेचे खाते नंबर आणि शेतीची सर्व माहिती गोळा करण्याचे काम हाती घेण्याचे निर्देश राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. राज्यात कृषी विभागाच्या 100हून अधिक योजना आहेत आणि त्याचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करणे शेतकऱ्यांना बंधनकारक करण्यात आले आहे. योजनांच्या अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येते. यासाठी शेतकऱ्यांना त्यांचे बँक खाते आधार कार्डशी संलग्न करावे लागते. जे शेतकरी शासकीय योजनांचा लाभ घेतात त्यांची माहिती कृषी विभागाकडे आहे, मात्र उर्वरित शेतकऱ्यांचा डेटा शासनाकडे नाही. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची संख्या, त्यांच्या नावे असलेली एकूण जमीन, त्यांच्या बँक खात्याचे डिटेल्स आणि आधार क्रमांकाच्या आधारे त्यांना शेतकरी ओळख क्रमांक देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. अंमलबजावणीसाठी हे काम महसूल विभागाकडे सोपविण्यात आले आहे. याची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य, विभाग, जिल्हा आणि तालुकास्तरीय समित्या स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले. या समित्यांमध्ये कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना सहभागी करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. कृपया तुमच्या मित्रांसोबत ती शेअर करा. धन्यवाद.